राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक या तिन्ही क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणं काही सोपी गोष्ट नाही. पण महाराष्ट्रात काही व्यक्तिमत्व असे आहेत की राजकीय असो, सामाजिक असो किंवा शैक्षणिक, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपलं मोलाचं योगदान दिलंय. आणि असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे पतंगराव कदम. मरावे तरी कीर्तिरूपी उरावे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पतंगराव कदम. म्हणूनच आज आठवणीतले नेते या आपल्या खास सिरीजमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत पतंगराव कदम यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. शिक्षण महर्षी, सामाजिक नेते यासोबतच पतंगराव कदमांची अजून एक ओळख म्हणजे राजकारणी. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक या तिन्ही क्षेत्रात काम करताना त्यांनी अशा पद्धतीने स्वतःच्या कामांचा ठसा उमटवला की आजही त्यांची आठवण काढली जाते. पतंगराव श्रीपतराव कदम एक भलं मोठं नाव आणि त्यासारखीच भली मोठी कारकीर्द आणि वारसा. मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबात पतंगरावांचा जन्म झाला. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागात असणाऱ्या सोनसळ नावाच्या एका दुर्गम गावात जन्मलेल्या पतंगरावांना शिक्षणाची आवड लहानपणापासूनच लागली. पण परिस्थिती अगदी त्यांच्या विरोधात होती. गावात शैक्षणिक सुविधांचा अभाव होता. अगदी प्राथमिक शाळेत जाण्यासाठी सुद्धा दररोज जवळजवळ चार ते पाच किलोमीटरची पायपीट करावी लागायची. अशा परिस्थितीत शिक्षण सुरू ठेवण्यापेक्षा शिक्षण सोडून देण्याचा पर्याय अनेक जण निवडायचे. पण पतंगराव यांनी हार मानली नाही. कधी पायपीट करून तर कधी वसतिगृहात राहून त्यांनी दहावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. परिणामी पतंगराव कदम हे त्यांच्या गावातील दहावीची परीक्षा पास होणारे पहिलेच व्यक्ती ठरले. शाळेत असताना पतंगरावांना शिक्षणाची गोडी लागली ती कायमचीच. दहावी नंतर त्यांनी रयत शिक्षण संस्थेद्वारे चालवल्या जाणाऱ्या सातारा येथील शिवाजी महाविद्यालयात ऍडमिशन घेतलं. कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. पुढं पतंगरावांनी उच्च शिक्षणासाठी पुणे गाठलं. पुण्यात एकीकडं पतंगराव पदवी, पदव्युत्तर आणि डॉक्टरेट असं त्यांचं शिक्षण पूर्ण करत होते, तर दुसरीकडं आज कित्येक एकरात पसरलेल्या भारती विद्यापीठाची संकल्पना पतंगराव कदम राहत असलेल्या पुण्यातील एका छोट्याशा खोलीत आकार घेत होती. एकोणीसशे चौसष्ट मध्ये डॉक्टर कदम यांनी भारती विद्यापीठाची स्थापना केली तेव्हा ते अवघे वीस वर्षांचे होते असं सांगितलं जातं. सुरुवातीपासूनच त्यांचं ध्येय भारती विद्यापीठाला एक वेगळी शैक्षणिक संस्था म्हणून विकसित करण्याचं होतं. पुढे सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या शिफारशीवरून भारत सरकारने भारती विद्यापीठाच्या बारा घटकांना अभिमत विद्यापीठ दर्जा दिला. तेव्हा त्यांचं हे स्वप्न सत्यात उतरलं. कोणतीही चांगली शैक्षणिक सुविधा नसलेल्या गावातील मुलापासून ते विद्यापीठाचे कुलपती होण्यापर्यंत डॉक्टर कदम यांची कहाणी अत्यंत प्रेरणादायी होती. पण ते इथंच थांबले नाहीत.
पुढे त्यांनी सहकार क्षेत्रात काम केलं. दिवसेंदिवस पतंगरावांच्या कार्याच्या कक्षा रुंदावत गेल्या. शैक्षणिक, सहकार, सामाजिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी योगदान दिलं आणि पुढे पतंगरावांसारखं बहुआयामी व्यक्तिमत्व राजकारणात उतरलं. यशवंतराव चव्हाण साहेब यांची जन्मभूमी असलेल्या भिलवडी वांगी मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याऐंशी साली पतंगराव कदम आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे नव्वद साली भिलवडी वांगी मतदारसंघातून दुसऱ्यांदा त्यांची आमदार म्हणून निवड झाली. एकोणीसशे नव्वद मध्ये प्रथम राज्याचे शिक्षण मंत्री बनले. एकोणीसशे ब्याण्णव साली शिक्षण व पाटबंधारे खात्याचा पदभार सुद्धा त्यांना देण्यात आला. पुढे सुधाकरराव नाईक, शरद पवार, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण या सर्व मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात पतंगरावांनी काम केलं. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात त्यांनी उद्योग, वाणिज्य, संसदीय कामकाज मंत्री अशा विविध खात्यांचा पदभार सांभाळला. सांगलीतील वांगी भिलवडी विधानसभा मतदारसंघातून ते सहा टर्म आमदार म्हणून निवडून आले. इतक्या वर्षांच्या कारकिर्दीत पतंगरावांनी अनेक माणसं जोडली. लोकांच्या मनात त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं. आघळपघळ आणि स्पष्टपणे मनातील गोष्ट बोलून दाखवणे ही त्यांची स्वभाव वैशिष्ट्य त्यांना इतरांपासून वेगळं करायची. मात्र रोखठोकपणामुळे काही वेळा ते अडचणीतही यायचे. पतंगराव कदम राजकीय वर्तुळात दिलदार पण स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध होते. त्यांच्याकडे गेलेल्या व्यक्तीला ते कधी निराश करत नसत. पतंगरावांचं आयुष्य खऱ्या अर्थाने एका रोलर कोस्टर राईड सारखं होतं. लांबून बघताना सगळं काही भव्य आणि विशाल वाटतं, पण जवळ जाऊन पाहिल्यावर त्यात किती चढ उतार आहेत ते कळतं. आयुष्याच्या सुरुवातीपासून सुरू झालेला संघर्ष पतंगरावांच्या आयुष्यभर कमी जास्त प्रमाणात चालूच होता. मोठा मुलगा अभिजितचा अपघाती मृत्यू पतंगरावांसाठी मोठा धक्का होता, पण त्यातून सावरत त्यांनी त्यांचं काम पुढे सुरूच ठेवलं. राजकारणाचा विचार करायचा झाला तर गटातटाचं राजकारण, हारजीत, सत्तांतरण अशा अनेक संघर्षांना तोंड द्यावं लागलं. पण पतंगरावांनी काँग्रेससोबतची निष्ठा कायम ठेवली. त्यामुळे काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. दोन हजार अठरा पर्यंत पतंगरावांची वादळी कारकीर्द हळूहळू मंदावली होती. दोन हजार अठरा पासूनच पतंगराव दुर्धर अशा रक्ताच्या कर्करोगाशी झुंजत होते. त्यांना उपचाराकरिता वांद्रे येथील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. अधिक उपचारासाठी त्यांना अमेरिकेत हलवलं जाणार असं देखील सांगितलं जात होतं.
मात्र पतंगरावांची प्रकृती अधिकच खालावत गेली आणि नऊ मार्च दोन हजार अठराला वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज पतंगरावांना जाऊन जवळपास सात वर्ष झाले, पण आजही लोकांच्या मनात पतंगरावांच्या आठवणी जिवंत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात पतंगराव कदम यांची वजनदार नेता अशी ओळख होती. राष्ट्रवादीचे प्राबल्य असलेल्या सांगली जिल्ह्यात त्यांनी काँग्रेसचा जनाधार कायम राखला. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतरही त्यांनी कधीही काँग्रेस पक्ष सोडला नाही, तर राजकारण करत असताना त्याच बरोबरीने शिक्षण आणि सहकार क्षेत्रात सुद्धा त्यांचं काम सुरू ठेवलं. त्यामुळे आजही पतंगराव कदमांची आठवण न चुकता काढली जाते. तर तुम्हाला पतंगरावांचा हा प्रवास कसा वाटला? जर तुम्हालाही पतंगरावांच्या आठवणींशी जोडलेला एखादा किस्सा माहीत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.